भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, प्रत्येक मनुष्य त्याला जन्मापासून काही कर्म मिळतात. तो ज्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जन्मला आहे, ज्या देशात, ज्या राज्यात, ज्या शहरात, ज्या गावात तो जन्मला आहे, ज्या कुटुंबात तो जन्मला आहे, त्याप्रमाणे त्या मनुष्याला जन्मापासून काही कर्म मिळतात. तो मनुष्य हळूहळू बालावस्थेमध्ये जातो, कुमार अवस्थेमध्ये जातो, तरुण अवस्थेमध्ये जातो आणि ह्या विविध अवस्थामध्ये जात असताना त्या मनुष्याकडून काही कर्मांची निवड होते. म्हणजे अर्जुना, काही कर्म जन्मापासून मिळतात, तर काही कर्मांची निवड मनुष्य हा स्वतः.